अंकली येथील आगीत भस्मसात झालेल्या घरांची प्रकाश हुक्केरी यांच्याकडून पाहणी, मदतीचं आश्वासन. अंकली येथे अंकली रायबाग रोडवर असलेल्या चिदानंद मेदार यांच्या घरासह पाच घरांना मंगळवारी रात्री आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं होतं. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी या घटनेची दखल घेत मेदार यांच्या घराला भेट देऊन मदतीचं आश्वासन दिलं. मंगळवारी रात्री अंकली रायबाग रोडवर असलेल्या चिदानंद मेदान यांच्यासह यांच्या घरासह इतर घरांना शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं. या घटनेत सागरकुमार मेदार, चिदानंद मेदार, महादेवी मेदार, महादेव बाळप्पा मेदार, उज्ज्वला प्रकाश सूर्यवंशी, सरोज सिद्धराय मेदार यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. या घटनेची दखल घेत आमदार प्रकाश हुक्केरी यांनी भेट दिली. मेदार कुटुंबियांची विचारपूस करत सध्या प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपयांची मदत करू असं सांगून सरकारकडून पीडितांना नुकसान भरपाई देण्यात देण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी कालाध्यक्ष सुरेश कोळे, रणजित शिरशेट, बापू किलीकर, पांडुरंग वडर, ज्योतप्पा कोकणे, सचिन कुठोळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. अलका रोडे, अंकली.